आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
मी धनाजी जगन्नाथ बंडगर आज पंधरा ऑगस्ट निमित्त वाळू उपसा संदर्भात मी उपोषणाला बसलो होतो. तरी तहसीलदार साहेबांनी मला हे लेखी निवेदन दिलेलं आहे आणि त्या माध्यमात त्यांनी एकोणीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत नदीपात्रातील अवैध वाळू उपसा आढळून आल्यास त्यावर कारवाई केली जाईल म्हणून मला लेखी आश्वासन दिलेलं आहे. जर त्यांचं आश्वासन त्यांनी नाही पूर्ण केलं तर मी वीस तारखेला वीस आठ पाच दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा आमरण उपोषण करणार आहे. तरी सदर अधिकाऱ्यांनी याची नोंद घ्यावी ही विनंती.
आमचे मित्र धनाजी बंडगर महाराज हे आज इथं उपोषणात बसले तरी न्यू राष्ट्रीय समाज पार्टीतर्फे त्यांना आम्ही पाठिंबा देत आहे. शासनाची वाळू ही शासनाची मालमत्ता आहे आणि जर गावगुंड कोण जर तालुक्यातील जर ती चोरी करत असेल तर ती शासनाची संपत्ती लुटण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे स्थानिक प्रशासकीय अधिकारी आणि आमदार यांनी लक्ष घालून ते तालुक्यातली पूर्ण वाळू बंद झाली पाहिजे आणि जर वाळू बंद नाही झाली तर आमच्या न्यू राष्ट्रीय समाज पक्षातर्फे आज पाठिंबा देतोय. उद्या भविष्यात उग्र आंदोलन केलं जाईल. कारण शासनाची जर तुम्हाला राखायला ठेवलंय म्हणजे म्हणतात काय ते कुंपण जे हे ज्या शेतासाठी ठेवलंय ते कुंपण शेत खायला लागलंय असा त्याचा गैरसमज होऊ नये. त्यामुळं तिथल्या अधिकारी वर्ग व लोकप्रतिनिधींनी हा प्रश्न सोडवावा. धन्यवाद. आमचा या पाठ उपोषणाला पाठिंबा आहे. धन्यवाद.
आम्ही या उपोषणास पाठिंबा देत आहे. कमलापूर या ठिकाणी नदीपात्रातील वाळूचा भयानक प्रमाणे वाळूचा उपसा होत आहे, याच्यासाठी बंडगर महाराज उपोषणाला बसलेले आहेत. खरं तर या तालुक्यात उपोषणाला ह्याच्या अगोदर कोण बसत नव्हतं, पण आता इथं वाळूचा उपसा जास्त प्रमाणात व्हायला लागलाय, त्याच्यामुळं बंडगर महाराजांना ही वेळ आली उपोषणाला बसण्याची. खरं तर हे तालुक्यातील जे प्रशासकीय अधिकारी आहेत, पोलीस यंत्रणा आहे, तहसीलदार आहे, तलाठी आहे, सर्कल आहे आणि या तालुक्यातील लोकप्रतिनिधी आहेत, यांच्यावर यांच्याकडे असतं की तालुक्यामध्ये कोणत्या गोष्टीवर नियंत्रण ठेवलं. खरं तर ही गोष्ट यांना बसण्याची गरज नसली पाहिजे, पण तहसीलदार साहेबांनी एकोणीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत यांना पत्र दिलेले आहे. जर समजा यांनी पत्र नाही दिलं तर आता यांनी जाहीर केले की आम्ही वीस तारखेला सुद्धा बसणार आहोत. पण यांना पाठिंबा म्हणून न्यू राष्ट्रीय समाज पार्टी या सांगोल्यामध्ये भयानक प्रमाणे एक आक्रोश म्हणून पाठिंबा पुढल्या वेळेला पण देईल, कारण या तालुक्यातली वाळू बंद झाली पाहिजे. आणि वाळू चालू करणारा हा आका कोण आहे, हा कोण माणूस आहे, याचा शोध काढून याच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे. आणि जो माणूस बोलतो, जो माणूस करतो त्याच्या विरोधात सुद्धा काही गुन्हेगारी दाखल केली जाते, खोटी गुन्हेगारी दाखल केली जाते, याच्या विरोधात सुद्धा शासनाने कडक कारवाई केली पाहिजे. धन्यवाद.